औ 아니ां अ 가 राजेन नाही राजेन मोबाईल हॅलो मोबाईल झालं त्याच्याकडे आहे बाबा दादर ओके माइक की गरज है ना आओ सकता है बच्चे हां नहीं देते ना जरूर एक मिनट थोड़ा पे गरम नहीं है हम्म mm -hmm. सगळ्यांचा सेटअप झाला असेल तर मग सुरुवात महाराष्ट्र लोकसभेच्या देशभरातल्या लोकसभेच्या लोक निवडणुका झालेल्या आहेत सर्व राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये व्यस्त होती परंतु आपण पाहिलं असेल की आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत त्यानंतर शेतकऱ्यांची पेरणी सुरू झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकरी हा त्यांचा महत्वाचा कणा समजला होता त्याच धर्तीवरती छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य प्रमुख यांनी देखील जे स्वराज्य काढलेला आहे त्या स्वराज्याच्या पंचसूत्रीमध्ये शेतकरी हा प्रथम दर्शनी घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम फेस करायला लागतात त्या बाबतीमध्ये स्वतः छत्रपती संभाजीराजेंना आलेले अनुभव आणि त्याचबरोबर स्वराज्याने महाराष्ट्र भरामध्ये स्टिंग ऑपरेशन करून ज्या गोष्टी पुढे आणलेल्या आहेत हे दाखविण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी रात्री अचानक तातडीच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि नी नियोजन केलं एक स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने प्रमुखांनी आमच्या जी भूमिका घेतलेली आहे खरंच ती बहिराजाला प्रोत्साहन देणारी आहे बळीराजाच्या पाठीमागं उभी राहणारी आहे त्यामुळं स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने छत्रपती संभाजी महाराजांचं हे आभार व्यक्त करतो आणि आपण मी एक दोन व्हिडिओ स्वराज्याने के केलेले स्टिंगचे आपल्याला दाखवणार आहे हे पोत कशाचं आहे हे आपल्याला दाखवणार आहे त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून सांगतील मी जे व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय तीच व्हिडिओ पुढच्या ही व्हिडिओ पाहिपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवरती पोचेल परंतु त्यानंतर राजींची प्रेस देखील आपल्याला महत्वाची आहे या सगळ्या गोष्टी आपण सुरुवात करूयात एक व्हिडिओ आहे व्हिडिओच्या स्वरूपामध्ये आम्ही ज्यावेळेस दुकानदाराकडे गेलो ही जी प्रेस आये ही खतन चा मदे, चा मदे आहे चा मदे, मदे, ही शेतकरी राज्याची खतांच्या बाबतीमध्ये त्याचबरोबर बी बियाणांच्या बाबतीमध्ये जी लुबाडणूक होती फसवणूक होती त्या संदर्भानं आहे मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो युरिया या खताच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र भरामध्ये कशा पद्धतीने लुबाडणूक होती आणि ही व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात ही व्हिडिओ संपेपर्यंत पाठवतो মোবাইল ওর বন্ধ্য তুমি মোবাইল হ্যাঁ আরে বাকি মাইক মাইক ধর তো মাইক সরত লাগা ভালো না হ্যাঁ এই ইউরে ইউরে কাম করে চার গুণ রাইট আলো ভাই ছোট ছোট

जी बिल जी बिल आहे राजे आपल्याला दाखवतील त्यानंतर दुसरा एक व्हिडिओ आहे कृषिक ऍप आहे आणि त्या महाराष्ट्र सांगितलेलं आहे की कृषी ऍपवरती वरती दुकानामध्ये असणारा साठा हा दाखवला जाईल आणि तो दुकानदार फसवणूक करू शकत नाही त्याला विकालो एकच मिनिटाचे व्हिडिओ दाखवू आणि आपण राजेंच्या सुरुवात करू युरिया पाहिजे होता

हे पोत आहे या पोत्यावरती भारत सरकारने या ठिकाणी लिहिलेलं आहे वास्तविक किंमत काय मिळालं कितीला पाहिजे दोनशे सदुसष्ट रुपयाला मिळाला पाहिजे प्रधानमंत्री प्रधानमंत्री यांचं देखील या ठिकाणी नाव आहे त्या पद्धतीने हा युरिया हा युरिया कितीला मिळाला पाहिजे काय ते सगळं याच्यावर लिहिलेलं आहे आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामध्ये विकत घेतला त्यावेळेस आठशे रुपयाला मिळालेला आहे बाकीच्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराज संबोधित करतो खरीप हंगामाची आता सुरुवात झालेली आहे माझा स्वतःचा एक अनुभव असा होता की माझी जी सिस्टम आहे किंवा किंवा माझे जे अधिकारी आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे मला कळवण्यात आलं की यावेळी आपल्याला एवढा युरिया त्या शेतीसाठी घ्यायचं आहे आपल्या माझ्या माझ्या शेतीसाठी घ्यायचं आणि त्यांना सुद्धा युरिया मिळत नव्हता मग पॅरल युरियाच्या बदली दुसरं काय घ्यायचं त्यांनी ते घेतलं आणि यंत्रणा स्वतःची यंत्रणा वापरून किंवा माझं नाव वापरून म्हणा त्यांनी मिळवला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही वेदना मला होऊ शकते मग सामान्य शेतकऱ्यांना आपल्या बळीराजाला किती वेदनात वेदनात जावं लागत असेल आणि म्हणून मी धनंजयना सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या मला स्वराज्याच डॉक्टर धनंजय सर सरचिटणीसांचं कौतुक करायचंय की त्यांनी चांगल्या पद्धतीने एक्स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ मध्ये हे नुसते तुम्हाला झलक दाखलेली आहे असे एक आठ नऊ व्हिडिओज आहेत ज्याच्यातनं आपल्याला खरं समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जातं हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं आहे म्हणजे शेतकरी तर मुळात एका व्यथित आहे एवढा त्रासलेला आहे ते जीएसटीच्या माध्यमातून असेल म्हणजे मी माझ्या तर लोकसभेच्या बसण्यात जीएसटीच्या बद्दल शेतकऱ्यांना एवढा त्रास जीएसटीचा आहे म्हणजे आठ टक्के पाच टक्के तुम्ही युरियावर घ्यायचं बारा टक्के त्या सगळ्या वितर खता घ्यायचं अठरा टक्के कीटकनाशकावर घ्यायचं आणि या बिचारा शेतकऱ्यांना एकही शेतकऱ्यांनी एक मी प्रश्न विचारला तुम्हाला जीएसटी माहित आहे का यांना काही माहित आहे जीएसटी पण टॅक्स भरतो एवढंच माहित आहे म्हणजे हे सगळे हा त्रासलेला विषय हा जीएसटीचा असताना या युरिया खरेदीच्या बाबतीत जे निदर्शनात आलेले ते फार भयानक गोष्ट निर्माण झालेली आहे म्हणजे दोनशे सासष्ट रुपयाच सा पोतळ आज तुम्हाला आठशे रुपयाला विकलं जात धनंजय जाधव यांनी स्वराज यांनी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्त म्हटले लगेच दोन दिवसात कारवाई करू कारवाई तर झाली नाहीच पण वाईट ही आहे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही शेतकऱ्यांना परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी चुकतात यासाठीच कृषी आयुक्त नेमला असतो दुर्दैवानी महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये कृषी मंत्री ठीक आहे तुम्ही आता लोकसभेच्या वेळ भरपूर फिरला राजकारण हा एक लोकशाहीतला एक भाग आहे पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे सगळ्यात जास्त हे जे फसवणूक जी सगळ्यात चालतील ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे विदर्भात आहे आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे व्हॉट्सअप ऍप सुरू केलं व्हॉट्सअप ऍप काय सुरू केला की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी जे काय असतील ते तुम्ही द्यावेत शेतकरी कुठं वापरणार आहे व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअप नंबर आणि आता पण जर व्हॉट्सअप नंबर वापरला कारवाई किती झाली त्यांनी ते सांगावं जिथं आपण म्हणतो की महाराष्ट्र काय देश भारत हा कृषी प्रधान देश आहे मला आमपणाने सांगायचंय अधिकाराने सांगायचंय की हे मोठं रॅकेट आहे त्यामध्ये डीलर आहेत अधिकारी आहेत ही सगळी फसवणूक ही शेतकऱ्यांची होते त्या बिचारा शेतकरी त्याला गरज असते म्हणून तो युरिया घेऊन टाकतो एक उदाहरण तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून की दाखवून दिलं की बाबा ठीक आहे आम्हाला तुमच्या दोनशे साठ रुपयाचा सा पोता नसला तर तुमच्या आमच्याकडे म्हणजे आम्हाला गरज आहे युरियाची म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोत द्या ऍप मध्ये तर दिसते पहिल्यांदा म्हणायचं मध्ये दिसत नाही तुमच्याकडे स्टॉक मध्ये दिसते पहिल्यांदा म्हणायचं नाही मग आपण म्हटलं की हो हाय मग ठीक आहे आम्ही देतो पण लिमिटेड स्टॉक आहे मग आम्ही म्हणजे लिमिटेड स्टॉक असेल चालते बाबा दोनशेचा तीनशे दे पाचशे दे, दे। आठशे रुपये तिप्पट पैसे घेतलेले हे काय शेतकऱ्यांना परवडणार नाही आणि फसवणूक आम्ही खपून घेणार नाही स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आव्हान करायचं आहे तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेल्या ह्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज्य ह्याच्यात उतरणार आणि स्वराज्य ज्यावेळी जर उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असो आणि फुल एक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार शेवटी आपण कोणासाठी जगतो आपल्याला हे सगळं धान्य मिळते म्हणून आपण जगू शकतो आणि ह्याच जर त्रास होत असेल तर जीएसटीने तर हैराण करून टाकलेलं आहे आता या खताच्या माध्यमातून हैराण जर करत असतील बिचारा शेतकऱ्यांसुद्धा काही परिस्थिती अशी निर्माण होती की आपल्याला खतं घ्यावं लागतात म्हणून काही किंमत देऊन घ्यायची साधा शेतकरी आयुक्त कृषी आयुक्तही तर नाही आणि मोठ्या मोठ्या गप्पा आपण करतो हे आम्ही चालून घेणार चालून देणार नाही आणि स्वराज्याची इष्ठामपणे ही भूमिका राहणार आहे की तुम्ही जर निर्णय घेतला नाही तर तुम्हाला रस्त्यावर आम्ही कसं उतरून दाखवू हे तुम्हाला थोड्याच दिवसात या सात आठ दिवसातच तुम्हाला दिसून येईल माझी तर उलट आणि सरकारला सूचना आहे हे जे रॅकेट आहे या रॅकेटमध्ये जे जे कोण दुषित मोक्याच्या अंतर्गत यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे मला ज्यावेळी आम्ही चर्चा करतो मोका लावायलाच पाहिजे काय खरे म्हणजे गुन्हेगारांना लावतात मोका पण हा गुन्हा नाही काय शेतकऱ्यांना फसूनच हा किती मोठा म्हणजे गुंडेगिरी केली म्हणजे गुन्हा गुंडेगिरीच्या माध्यमातून मो तुम, तुम्ही मोका लावता मग शेतकऱ्यांना हा तर त्याच्यापेक्षाही मोठा गुन्हा आहे हा संघटित हे नियोजन आहे सगळं चालू आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे डीलर असेल आणि अधिकारी सुद्धा वर्ग असतील हे हप्ते कसे का देतात हे हप्ते कसे दिले जातात यांची धाडस कशी होती या डीलर लोकांची की सांगणं की आमच्याकडे युरियाचा स्टॉक नाही ज्यावेळी ऍप मध्ये दिसतोय युरियाचा स्टॉक आहे कृषी मंत्र्यांनी कोणी असेल ते कृषी मंत्री आजपर्यंत किती कारवाई केलेली आहे याचा आम्हाला त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि आता खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे हा मेन सीजन असतो ज्यावेळी लोक युरिया घेत असतात या दहा बारा दिवसातच हा महत्वाचा सगळा हा विषय असतो याच्यात जर ह्या शेतकऱ्यांना त्रास दिला तर स्वराज्य हे निश्चित रस्त्यावर उतरणार आहे आणि मग ते सरकारला परवडणार नाही हे मला आपल्या स्पष्टपणे सरकारला सांगितलं बघणार आहे स्वराज्य बघणार आहे काय तुम्ही नेमकं या आठवड्यात काय काय कारवाई करताय नाहीतर उद्या काय गडबड झाली उद्या काय झालं तुम्ही मोक्याच्या अंतर्गत कारवाई की मूळ आणि तुम्हाला कसली कारवाई करायची करा नाहीतर ह्याला सरकार पूर्णपणे जबाबदार असणार आहे हे मला स्पष्टपणाने सांगायचं मला वाटतं मी सगळे विषय कव्हर केलेले त्याच्यात आणि काय कोणाला बोलायचं असेल विचारायचं सगळं त्यातल्या प्रामुख्याने मला अनेक दोन महत्वाचे मुद्दे हा खत सोडून तो म्हणजे कालच मी ऐकलं की दोन मुलांना दोन शेतकऱ्यांना साफ चावला नाही का लाईटचा करंट लागला साफ नाही लाईटचा सा करंट लागला तुम्ही बाकीच्या राज्यात सगळ्या शेतकऱ्यांना लाईट दिवस दिवस असते आणि लाईट केव्हा रात्री एक तर दररोज नसतीये ठीक आहे पण ज्यावेळी लाईट दिली जाते ती रात्री कसं जायचं शेतकऱ्यांनी घाबरत जायचं पाणी सोडायचंच कसं रात्री करंट लागलाय साप आहे विम्याचा वेगळाच विषय नाही माझी सरकारला परत एक सूचना आहे की वॉर फुटिंग वर युद्ध पातळीवर बाकीचे सगळे विषय बाजूला टाका आणि शेतकऱ्याचे विषय आयरणीवर घ्या आणि सगळे विषय सोडा बरंच बस झाले आता लोकसभा संपली सगळी संपली आता कामाला लागा आणि मुंबईत येऊन बसा आणि सगळे लवकरच्या लवकर सगळे शेतकऱ्यांचे विषय संपवावेत हे अशी माझी सरकारला विनंती राहणार

हे हा महिना दुसरं त्यांनी काही काम करू नये डायरेक्ट शेतकऱ्यांचे पण पोहोचाव शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घ्यावेत काय रॅकेट चाललेलं आहे कसे पण लुबाडणूक चालवले याच्यावर त्यांनी लक्ष घाला म्हणजे मला सगळ्या गोष्टी सांगायच मला मी एक कोर विषय घेतला नसतं ते का इमिजिएट आहे तो विषय हा विषय नाही ते आपण सगळे विषय टप्प्याटप्प्याने घेऊ पण आज हा विषय असा आहे की हे हं, खरीप हंगाम सुरुवात आहे म्हणून पहिलं त्यांनी लक्ष या खरीप हंगामाच्या घालावं जेणेकरून कुठल्या या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये सगळे यायला विषय नुसतात मी सगळे घेतलेलेच आहेत एक प्रमुख एक मुद्दा घेतला नाही तर उगाच प्रेस सुद्धा इकडे तिकडे जाऊ शकते पहिलं टार्गेट ह्या दहा पंधरा दिवसातलं तुम्ही जे लोक हताच्या माध्यमातून माँदे जी फसवणूक चालवली आहे त्या डीलर असतील त्या अधिकारी असतील त्या फसवणूक चालू आहे सामान्य शेतकऱ्यांची तो कृषी आयुक्त नाही अजून म्हणजे ह्याच्यावरच तुमची मानसिकता काय शेतकऱ्यांच्या बाबतीत ती समजते नाही नाही काय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री ज्यावेळी कृषी आयुक्तच ना आम्ही भेटलो त्या मिनिटालाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सगळे निवेदन सगळे पत्र व्यवहार केलेले आता त्याच्यासाठी मी मुंबईला जाणं मला नाही ना वाटत गरज आहे त्यांचं ऑफिस सक्षम पाहिलं म्हणजे एकदम एकदम प्रॉपर एक त्यांनी माहिती घ्यायला पाहिजे पत्र त्यावेळीच गेलेले आता तो त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न शेतकऱ्यांचे नाही झालं तर स्वराज्य दाखवून देत त्या काय गेले होते का बोलणार अभ्यास करत गेले असते म्हणजे तिथं सुद्धा भारतात कशी चांगल्या कृषी टेक्नॉलॉजी आणायचं असते त्यासाठी गेले असतील म्हणूनच ही प्रेस कॉन्फरन्स आहे मी म्हटलं हे रॅकेट आहे डीलर आणि तिथले अधिकारी वर्ग सुद्धा हे कसं हे कसं चाललं शंभर टक्के म्हणून मी म्हटलं की हा मोठा गुन्हा आहे म्हणून मी म्हटलं की हा संघटित गुन्हा आहे सगळ्या मोक्याच्या अंडर तुम्ही कारवाई करा त्याशिवाय हो लक्षात येणार नाही म्हणजे गुंड गुंडगिरी जो गुंड असतो त्याच्यावर मोक्या मोका लागतो हे हे नाही का गुन्हा त्याच्यापेक्षाही माझं म्हणणं शेतकऱ्यांना फसवणं म्हणजे हा मोठा गुन्हायचा केंद्रीय काही बोलणार हे बोलू ना निश्चित बोलू आता शपथविधी घेतली त्यानं आता मी बघतो कसं त्यांना गाठ घालताय पण हा आपल्या राज्यातला हाताला विषय ना त्यांनी पहिले सुरुवात मग आपण करतो माझी अपेक्षा आहे की त्यांना माझी अपेक्षा किंवा मला असं वाटतं की त्यांना हा विषय लवकर समजेल आणि याच्यावरती कारवाई करतील असं सकारात्मक दृष्टी सकारात्मक आपण दृष्टिकोन ठेवू अस माझ्या पंजोबाने पहिलं आरक्षण हे कोल्हापूर संस्थांमध्ये दिलं होतं पन्नास टक्के आणि त्या माध्यमातून मग देशभरात पन्नास टक्के आरक्षण सगळ्यांना ते देण्यात मी सुद्धा स्वतः दोन हजार सात ते दोन हजार नऊ पासून मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला की ह्या गरीब मराठा समाजातल्या लोकांना हे आरक्षण मिळावं कारण पूर्वी शाहू महाराज दिलं होतं मनोज जारांगीनी सुद्धा जो विषय हाती घेतलेला आहे तो गरीब मराठाच्यासाठी साठी आणि गरीब मराठा समाजाच्या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची नेहमी भूमिका असते माझा जुना तो माझ्या सहकारी मनोज जोरांगेंच आणि सरकारचं काय बोलणं झालं नवी मुंबई ते त्या दोघांना माहित आहे मनोज जोरांगेना काय कमिटमेंट दिले असतील ते सरकारने पूर्ण केलेत की के नाहीत ते मनोज नेहमी आपल्या भाषणात बोलून दाखवतात मला असं वाटतंय की आता अनेकदा विषय आणि जास्त शिघळण्यापेक्षा सरकार आणि मनोज जारांगीने एकदा परत बसावं जेणेकरून गरीब मराठा समाजातल्या लोकांना न्याय मिळावा ही माझी प्रामाणिक भूमिका आहे लोकसभा निवडणुकीमध्ये मी आज राजकीय काही बोलणार नाही मी प्रामुख्याने आज म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते बोलण्यासाठी हवे मनोज सुद्धा हा गरीब मराठ्यांचा विषय होता म्हणून मी त्याला त्याचं तेल। उत्तर धन्यवाद थँक्यू uh, okay. आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका